मार्केट आता आपलं आहे. मार्केट आता आपलं आहे.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD CREATION. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क प्रिसेट, दुसरी सेक इफेक्ट प्रिसेट आणि तिसरी HDR preset मिळून जाईल. या तिन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्टवरती जायचे आणि जे काय आपण तीन प्रिसेट इम्पोर्ट केल्या आहेत ते स्टार्टिंग पॉईंटला तुम्हाला मिळून जातील. त्यामधून सर्वात प्रथम तुम्हाला बीटमार्क प्रिसेट जो आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक ग्रुप आणि एक जे काही लेअर दिलेली आहे, ही ग्रुप आणि लेअर चेक करायचे आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व बीटमार्क चेक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मित्रांनो, जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काय आपण ऑल मटेरियल दिलेलं आहे तिची झिप फाईल तुम्हाला इथे मिळून जाईल. ती झिप फाईल म्हणजे आपल्या ऑल मटेरियलची जी झिप फाईल आहे ती तुम्हाला आपल्या फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तो फोल्डर तुम्हाला इथे दिसून जाईल. त्यामधून सर्वात प्रथम तुम्हाला जो फोल्डरमधून इमेज ॲड केला आहे त्या इमेजची जी काय लेंथ आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायची आहे. आता शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम फर्स्ट इमेजच्या फर्स्ट बीटमार्कपर्यंत यायचे, 1.11 सेकंदापाशी इमेजला इथून कट करायचे. सेकंड बीटमार्कपासून तुम्हाला कट करायचे, पुन्हा त्याच्यासमोरून कट करायचे आणि त्याच्यासमोरून कट करून अशा प्रकारे कट करायचे. आता जिथे ग्रुप आहे तिथून तो समोरचा जो पार्ट आहे तो तुम्हाला डिलीट करायचा आहे. पुन्हा समोरच्या बाजूस यायचे, इथून इमेज कट करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक बीटमार्कनुसार आणि ह्या पद्धतीने अशा प्रकारे इमेज कट करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या जे काही एक इमेज आपण ॲड केले या पद्धतीने तुम्हाला ही इमेज ॲड करायची आहे. सर्वात प्रथम जो काही खालच्या बाजूस आपण ग्रुप ॲड केला आहे तो हाईड आहे, ते सर्वात प्रथम अनहाईड करून घ्यायचं आहे. फर्स्ट ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवरती जायचे. यामध्ये तुम्हाला 3 ग्रुप दिलेले आहेत, यावर जायचे आणि यावर पुन्हा एडिट ग्रुप करायचे. यामध्ये जो इमेज आहे तुम्हाला इथून रिप्लेस करायचं, म्हणजे तुमचा इमेज ॲड करायचा, त्यासाठी या इमेजला तुम्हाला इथून डिलीट करायचे आहे. प्लस आयकॉनवर टच करून जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियल जी काही जिप फाईल दिली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर इथे निवडून घ्यायचा आहे. प्लस आयकॉनवर टच करून हे इमेज इथे ॲड करायचं आहे. इमेजला खालच्या बाजूस खेचायचं अशा प्रकारे आणि खालच्या बाजूस खेचून या जे काय वरच्या बाजूस जी लेअर आहे तिथपर्यंत ठेवायचे आहे आणि या इमेजला तुम्हाला एका बोटाने अशा प्रकारे खालच्या बाजूस घ्यायचे आणि परफेक्टली अशा प्रकारे इमेज सेट करायचे आणि साईडला टॅप करायचे. तर मित्रांनो या पद्धतीने फर्स्ट ग्रुप एडिट करायचे. सेकंड ग्रुप पण त्याच पद्धतीने तुम्हाला एडिट करायचे. अशा प्रकारे हा पहिला इमेज इथून डिलीट करायचा आहे. दुसरा जो इमेज असेल जे आपण फोल्डरमध्ये तिथून तो तुम्हाला ॲड करायचा आहे. याला तुम्हाला खालच्या बाजूस खेचून घेऊन याचा जो एक्स्ट्रा पार्ट असतो तो तुम्हाला इथून अशा प्रकारे डिलीट करायचा आहे आणि या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस खेचून घेऊन परफेक्टली सेट करायचे आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 3 ग्रुप एडिट करून बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर जो काही आपला ग्रुप आहे तो अशा प्रकारे काहीसा एडिट होऊन जाईल. या पद्धतीने ग्रुप एडिट झाल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ 11 सेकंदाचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो व्हिडिओच्या शेवटून डिलीट करायचा आहे. व्हिडिओला म्यूट करून घ्यायचं, म्हणजे साऊंड त्याचा म्यूट करायचा आहे. व्हिडिओवर जायचे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन हा व्हिडिओ ते स्क्रीन करायचा आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियामध्ये तुम्हाला एक शॅडो PNG दिलेला आहे, तो शॅडो PNG तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे, शेवटपर्यंत याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला एक शायरी PNG दिलेली आहे, ती शायरी PNG तुम्हाला ॲड करायची आहे. तुमच्या फोटोनुसार त्या इमेजला ॲडजस्ट करून जे काही PNG आहे तिला ॲडजस्ट करून तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचे आहे. आता मित्रांनो सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला काहीसं 3.03 सेकंदापाशी यायचे, जो शॅडो PNG आपण ॲड केला आहे त्याला कट द्यायचा आहे. त्यानंतर जी काही PNG add केलं आहे त्याला कट द्यायचं आहे. त्यानंतर समोरच्या बाजूस यायचे, इथून जो एक्स्ट्रा समोरचा पार्ट आहे तो तुम्हाला डिलीट करायचा आहे आणि या PNGचा पण तुम्हाला डिलीट करायचा आहे. या पद्धतीने ज्या ठिकाणी आपण अशा प्रकारे जे काही 3 लेयर्सचा जे काही इमेज ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये ग्रुपमध्ये तुम्हाला या पद्धतीने इथून जो शायरी PNG आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने तुम्ही कट करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचं आहे. बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायचे, शेवटपर्यंत याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, यामधून तुम्हाला लोगो PNG add करायचं आहे.
आणि लोगो सॉरी आपण शायरी PNG add केला तो डिलीट करायचा आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंट लावून प्लस आयकॉनवर टच करून मीडियामधून तुमचा लोगो PNG तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याची मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म साईज कमी जास्त करून व्हिडिओवरती तुम्हाला परफेक्टली याला सेट करून घ्यायचं आहे. आणि परफेक्टली सेट केल्यानंतर याची जे काही लेंथ आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे काहीशी वाढवून घ्यायची आहे. आता बॅक येऊन जायचं आहे. या प्रोजेक्टमधून तुम्हाला HDR प्रिसेटचा जो काही दिलेला आहे तो ओपन करायचा आहे. सिलेक्ट ऑल लेअर करून यामधून एक लेअर जी दिलेली आहे ती कॉपी करून पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमधून या लेअरला पेस्ट करून याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचे. बॉर्डर पिन झाले याच्या वरच्या पोस्ट तुम्हाला अशा प्रकारे एका बोटाने खेचून परफेक्टली सेट करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला बॅक यायचे, सेकी प्रिसेट आपला ओपन करायचं आहे. त्यामधून तुम्हाला फर्स्ट इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर फर्स्ट इमेजवर जाऊन इफेक्टवर जाऊन 3 डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. आणखी बॅक यायचे, 2 नंबर जे सेकी प्रिसेट आहे त्यामध्ये यायचे. 2 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला म्हणजे 1.11 सेकंदापाशी यायचे. फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर त्याच्या समोरचा एक इमेज सोडून द्यायचा आणि त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेकी प्रिसेटमध्ये यायचे. त्यामधून तुम्हाला 3 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून अशा प्रकारे काहीसा कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 1.24 सेकंदापाशी यायचे आणि या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच्या समोरचा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि म्हणजे 2.20 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचे, आपल्या सेकी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे. त्यामधून तुम्हाला 4 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून अशा प्रकारे काहीसा कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूला जो काय आपण ग्रुप दिला आहे त्या ग्रुपवर जायचे, इफेक्टवर जाऊन 3 डॉट टच करून या ग्रुपला तुम्हाला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. ग्रुपला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे, पुन्हा सेकी प्रिसेटमध्ये यायचे. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे 5 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून अशा प्रकारे कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला काहीसं म्हणजे 4.12 सेकंदापाशी यायचे आणि 4.12 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतरचा जो काय 7.24 सेकंदाचा जो इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून बॅक यायचे, पुन्हा सेकी प्रिसेटमध्ये यायचे. शेवटच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून अशा प्रकारे काहीसा कॉपी करायचा आहे. कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे अशा प्रकारे काहीसं समोरच्या बाजूस येऊन जायचे.
आणि समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला काहीसं म्हणजे 6.03 सेकंदापाशी येऊन फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे, त्यानंतरचा म्हणजे शेवटचा जो इमेज आहे 9.16 सेकंदाचा त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्या इमेजला तुम्ही इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस शेअर ऑप्शन मिळेल, त्या आयकॉनवर टच करून तुम्हाला खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटून आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.